शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानचा आदर्श उपक्रम, सोळा गावासहित वाड्या वस्त्यांना स्वखर्चातून टँकरने पाणी पुरवठा. शिवसेना नेते शेखरभाऊ गोरेंच्या दातृत्वाची मानखटावमध्ये होतीये चर्चा. मानखटाव तालुक्यात मागील एक ते दीड महिन्यापासून तीव्र पाणी टंचाई आहे. शहरासह खेडोपाडी अनेक ठिकाणी तीव्र पाणी टंचाईला महिला व ग्रामस्थांना सामोरं जावं लागत आहे. शासनामार्फत काही टंचाईग्रस्त गाव आणि वाड्या वस्त्यांना टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे, मात्र तोही अपुरा पडत आहे. जेव्हा जेव्हा मानखटाववर नैसर्गिक संकटे येतात तेव्हा तेव्हा जनतेच्या मदतीला धावून येणारं दानशूर नेतृत्व म्हणजे ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हा संपर्क नेते आणि जिल्हा बँकेचे संचालक शेखरभाऊ गोरे हे आहेत. हे त्रिवार सत्य आहे. मग कोरोना असो, अवकाळीनं झालेलं नुकसान असो की पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ असो, शेखरभाऊ प्रतिष्ठान जनतेच्या सदैव मदतीला कायम उभं असतं. शिवसेना ठाकरे गट जिल्हा संपर्क प्रमुख व जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांनी सोळा गावं आणि वाड्यांवस्त्यांवर सात टँकरद्वारे मागील एक महिन्यापासून मोफत पाणी पुरवठा सुरू केलाय. ना दिखावा, ना जाहिरातबाजी, ना बॅनरबाजी. शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानतर्फे सन दोन हजार बारा पासून शेखर गोरे स्वखर्चातून टँकरद्वारे मोफत पाणी पुरवठा करत आहेत. दहिवडी तालुका माण येथील खरत वस्ती, डबरमळा, शिवाजीनगर, सरकारी दवाखाना, एकतानगर, पावतका खडी वस्ती, Nisarga colony, Saish apartment, S T stand colony, Samarthnagar, Shivshahi residency, Burungle वस्ती, मुळीक वस्ती, प्रभाग क्रमांक सहा या परिसरातील नागरिकांना टँकरने पाणी पुरवलं जात आहे. वडगाव, वावरहिरे, कोळेवाडी, कातर खटाव, शिंगाडेवाडी, मांडवे, तालुका खटाव, मार्डी, भवानवाडी, बोथे, शिरवली, भलवडी, वाकी, नवलेवाडी यात्रा, वरुड यात्रा, पिंगळी खुर्द येथील कांबळे वस्ती, थोरात वस्ती, महिमानगड पठार वस्ती या सोळा गावे व वाड्या वस्त्यांना मोफत पाणी पुरवठा करत आहेत. प्रतिष्ठानतर्फे निस्वार्थीपणे सामाजिक बांधिलकी जपत जनतेच्या प्रेमाखातर गेली अनेक वर्ष मागेल त्यांना पाणी पुरवठा करत असून यंदाही टंचाई काळात मागेल त्यांना पाणी देणार असल्याचं शेखर भाऊंनी सांगितलं. तर मतदारसंघातील कोणत्याही गावातून वाड्या वस्त्यांवरून पाण्याची मागणी आल्यास तातडीने त्यांना पाण्याचा टँकर पाठवण्याच्या सूचना शेखरभाऊ गोरे यांनी दिल्या असून मानखटाव तालुक्यात मागणीनुसार प्रतिष्ठानतर्फे मोफत टँकरने पाणी पुरवठा करण्यात येत असल्याचे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी सांगितलंय. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.
आज मार्डी गावात इतका भयंकर दुष्काळ पडलेला असताना पाण्याची अत्यंत तीव्र टंचाई भासवत आहे आणि अशा परिस्थितीत आपल्याला म्हणजे संपूर्ण मार्डी गावासाठी शेखरभाऊ गोरे यांनी पाण्याचे पाच टँकर दिलेले आहेत आणि इतक्या भीषण पाणी टंचाईमध्ये त्यांनी जो आम्हाला पाणी देऊन जो एक उपक्रम केलाय, त्याची कुठेही तोड नाही. तर अशा नेत्याचं आपण शतशः अभिनंदन करायला हवं, एवढंच मी सांगू इच्छितो.